मिरजेत सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या टोळक्यावर महात्मा गांधी पोलिसांची धाड. ब्लॅक स्पॉट डिटेक्ट करून कारवाईमध्ये सातत्य ठेवणार. डायल 112ला संपर्क करण्याचे आवाहन. मिरज शहरातील जनावरांच्या बाजारामध्ये मद्यपान आणि अंमली पदार्थ सेवन करणारी टोळकी बसत असल्याची नागरिकांची तक्रार प्राप्त झाल्यानं महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकानं धाड टाकून मद्यपी आणि नशेखोरांना ताब्यात घेतले. शहरात अनेक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी मद्यपान तसेच अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या टोळ्या बसत असून ब्लॅक स्पॉट म्हणून पोलिसांनी अशी ठिकाणं केंद्रित केली आहेत. या ठिकाणी अशाच प्रकारचे धाडसत्र सुरूच राहणार असून नागरिकांनी डायल 112ला संपर्क साधून माहिती द्यावी, असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी केलं आहे.
गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्यसेवन करत बसत असल्याची तक्रारी वारंवार येत होत्या. पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्यांतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरता असलेल्या डायल 112वर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत. ज्या ब्लॅक स्पॉटवर अंधाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील, अशी जर माहिती काही प्राप्त झाली, आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आव्हान आहे, आपण असं कुठेही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन इत्यादी करण्यासाठी बसू नये व असं कोणी मिळून आल्यास नागरिकांनी डायल 112 किंवा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी. महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहेत. जय हिंद.